मुंबई उच्च न्यायालयाने एसआरए प्रकल्पातील परिशिष्ट 2 मधील मदरसा ए गौसिया समितीचे नाव बदलण्याच्या याचिकेवर धडा शिकवत 2.5 लाखांचा दंड ठोठावलाय. न्यायालयाने या रकमेला मालाड येथील श्री नित्यानंद आश्रम वृद्धाश्रमाला देण्याचे आदेश दिले आहेत. न्यायालयाने मोहम्मद फारुख अन्सारी, मोहम्मद अयूब मुर्शाद, अतिकुर रेहमान अन्सारी आणि इस्राफिल अन्सारी यांच्या विरोधात फौजदारी कारवाई सुरू करण्यासाठी तक्रार दाखल करण्याचे निर्देश दिले आहेत. शपथेवर खोटी विधाने केल्याबद्दलही न्यायालयाने रजिस्ट्रीला कारवाईचे आदेश दिले आहेत. गोरेगावमधील अमन शांती एसआरए हाऊसिंग सोसायटीच्या या पुनर्विकासासाठी मे हिंदू कन्स्ट्रक्शन मार्फत काम सुरू आहे. याचिकाकर्त्यांनी अवैधरित्या पाडकाम सुरू असल्याचा दावा करत तात्काळ सुनावणीची मागणी केली होती. न्यायाधीश कमल खात्यांनी तात्काळ सुनावणी घेतली आणि याचिकाकर्त्यांचा दावा खोटा असल्याचं स्पष्ट केलंय. याचिकाकर्त्यांचा दावा होता की 2004 मध्ये मस्जिद अँड मदरसा गौसिया वक्फ बोर्डात नोंदणीकृत असल्याने मदरसा ए गौसिया समिती अस्तित्वात नाही, त्यामुळे परिशिष्ट 2 यादीत नाव बदलावे. पण 2022 ते 23च्या ऑडिट अहवालातून मदरसा अद्याप अस्तित्वात असल्याचं स्पष्ट झालंय. शिवाय 4 मे रोजी एसआरए प्राधिकाऱ्यांनी अर्ज फेटाळला. 25 ऑगस्ट 2024 रोजी अपील फेटाळली आणि 27 मे 2025 रोजी जागा रिकामी करण्याचे आदेश देण्यात आले. याचिकाकर्त्यांनी महत्वाची माहिती दडवली असल्याचं ॲडव्होकेट मयूर खांडेपारकर यांनी न्यायालयाला सांगितल्यावर ते समाधानकारक उत्तर देऊ शकले नाही. The police news bureau, Mumbai.